देशाचे गृहमंत्री अमितजी शहा असून राज्याच्या गृहमंत्रिपदाची जबाबदारी देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे आहे. राज्यात सध्या छत्तीस हजार पोलीस पाटील कार्यरत असून गावातील कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस पाटील नेहमी निष्ठेने व प्रामाणिकपणे प्रयत्न करीत असतात. गावातील कायदा व सुव्यवस्था राखणे तसेच गृहविभाग व महसूल विभागाला सहकार्य करण्याची भूमिका पोलीस पाटलांनी नेहमीच निष्ठेने व प्रामाणिकपणे पार पाडलेली आहे. गेली चार वर्षे झाले पोलीस पाटील संघटनेने पोलीस पाटलांच्या पगारवाढीसाठी अनेक आंदोलने, उपोषणे व मोर्चे काढलेले आहेत. परंतु राज्य सरकारने पोलीस पाटलां पोलीस पाटलांच्या संघटनेकडे दुर्लक्ष केलेले दिसून येत आहे. पोलीस पाटील संघटनेकडून पोलीस पाटलांच्या पगारवाढीसाठी नेहमीच प्रयत्न केले जात आहेत. गृह विभागाकडे त्यासंबंधीची अनेक वेळा निवेदने पोलीस पाटील संघटनेने पोलीस पाटलांच्या वतीने पोलीस पाटलांच्या पगारवाढीसाठी दिलेली आहेत. आगामी मंत्रिमंडळा कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये पोलीस पाटलांच्या या पगारवाढीचा प्रस्ताव मंजूर होऊन मिळण्याचा मार्ग मोकळा झाल्याचे दिसून येत आहे. मंत्रिमंडळाची बैठक अकरा व बारा तारखेला होण्याचे संकेत मिळत आहेत.